तुमच्या स्वतःसाठी पण हा एक वेगळा प्रवास राहिला असेल काहीतरी वेगळी गोष्ट तुम्ही या सिनेमाच्या माध्यमातून जी तुम्हाला वाटलं की ही मला काहीतरी वेगळी गोष्ट मिळाली ती आम्हाला जाणून घ्यायची आहे <laughs> <मेले> कोरोनानंतर <laughs> <laughs> सगळ्यांचं जीवन बदललं आणि जी असुरक्षितता प्रत्येकाच्या मनात दडलेली होती भीती म्हणून ती आता प्रगट झाली म्हणजे एकवीस नंतर दोन हजार एकवीस नंतर एक वेगळाच काळ आपण बघायला लागलेलो आहोत म्हणजे अगदी जग मोबाईलवर आलेलं आहे आणि त्यामुळे कुठली पण गोष्ट चटकन रिॲक्शनच्या स्वरूपामध्ये आता आपल्याला बघायला मिळते आहे आयुष्याला फोर जी फाईव्ह जी हा स्पीड मिळालेला आहे त्यामुळे आपला रिॲक्शनचा जो वेळ आहे तो खूप कमी झालेला आहे हा खूप मोठा तोटा आपण फेस करतो आहोत आणि यातच स्वार्थापोटी राजकारणाच्या नावाखाली एक खूप मोठे सामाजिक स्कॅम सुरू झालेले आहेत आणि ज्या काय घटना या पाच सहा वर्षामध्ये आपण अनुभवलेल्या आहेत हा त्याचा जिवंत पुरावा आहे मी खोलात जात नाही फक्त एकच सांगतो की अशा या सगळ्या घटनांमुळे बिथरलेल्या तरुणाईसाठी yes. हा सिनेमा हा एक जबरदस्त सोल्युशन म्हणून पुढे येणार आहे आणि खऱ्या क्रांतीची सुरुवात या सिनेमामुळे शंभर टक्के होणार आहे आपण फ्रेंच राज्यक्रांती बघतो आहोत अमेरिकन राज्यक्रांती बघतो आहोत मला असं वाटतं की आता जी महाराष्ट्रात सामाजिक क्रांती हो होणार आहे पुढच्या काळामध्ये होणारच आहे कारण आता अराजकतेचा कळस आपण ऑलरेडी गाठलेला आहे तो फक्त आणि फक्त जय भीम पॅन्थर या सिनेमामुळे होणार आहे <laughs> आणि अशा ऐतिहासिक सिनेमाचा खऱ्या अर्थाने एक भाग व्हायला मिळणं हे माझ्यासाठी खूप भाग्याचं आहे आणि फक्त फक्त बाबासाहेबांची कृपा आहे आणि इथून पुढे गुगलवर तुम्ही टाकलं की दलित चळवळीच्या संघर्षाची कथा पॅन्थरची कथा म्हटलं फक्त आणि फक्त भीम पॅन्थर आपल्याला बघायला मिळणार आहे त्यामुळे हे सगळे जण जे आहेत ते खऱ्या अर्थाने रियल हिरो आहेत यांनी संघर्ष केलाय का असं मी म्हणणार नाही संघर्ष सगळेच करतात पण यांनी तप केलेलं आहे आणि त्याचं फळ म्हणून जयभीम पॅन्थर आणि ही गाडी इथे थांबणार नाहीये पॅन्थर वन पॅन्थर टू पॅन्थर थ्री हे आपल्याला शंभर टक्के अनुभवायला मिळणार आहे आणि बंतोजींचं विशेष कौतुक किती द्रष्टे पण असलं पाहिजे म्हणजे असं म्हणतात की जर भगवान बुद्ध म्हणजे बुद्ध तर भगवानच आहेत पण बुद्ध ही अवस्था सुद्धा आहे आणि ती जेव्हा तुम्हाला प्राप्त होते तुम्ही काळाच्या पुढे बघता त्यामुळे तुम्ही सिनेमा निर्माण करणं हे इतकं मोठं द्रष्टे पण आहे की मला असं वाटतं की तुम्ही खरोखर कर आद्य क्रांतिकारक आहात wow. आणि अशा तपस्वीचा आवाज आपल्याला लाभलेला आहे दादा इतकं ते संयमितपणे सगळ्या कलाकृतीकडे बघत असतात ना कारण की त्यांच्यातली कला खूप अशी आतून पेरलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांचं तप मिळून हा पॅन्थर सुसाट सुटलेला आहे आणि तो आता पुढे असाच दौड करत राहणार आहे थँक्यू सो मच मला वाटतं आजकालच्या काळात सापडणं शक्य नाही या माणसाच्या लेखण्यातून जे सिनेमेत आलेत ना त्यांना सुद्धा राष्ट्रीय पुरस्कार मिळात बरोबर ना रोहित दादा त्यामुळे हा मी ज्याला कधी चिडलेलंच बघितलेलं नाहीये ऑक्टोबरच्या उन्हाळ्यामध्ये सगळी धावपळ एकटा करत एक तंबूसारखा उभा होता आणि आम्ही कितीही शंका विचारो कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काहीही काहीही गोंधळ होवो हा तितकाच अविचलपणे इतकाच शांत हसऱ्या चेहऱ्याने सगळ्या गोष्टीवरती सोल्युशन घेऊन ते काम जोरदार वाजवत होता असा दिग्दर्शक पुढच्या दहा वर्षामध्ये होणे नाही त्यामुळे त्याने जे सहन केलेलं आहे सहन करून त्याने जे मात केलेली आहे मिळवलेलं आहे ते लेखणीतून उतरलेलं आहे त्यामुळे जे आतून येताना बॉस ते शंभर टक्के चालतं हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर कमाल करणार म्हणजे कमाल करणार मी आता दादांबद्दल